महाराष्ट्रामधल्या सोयाबीन खरेदीची नोंदणीची मुदत ही आज एकतीस डिसेंबरपर्यंत शेवटची होती. ती अनेक लोकप्रतिनिधी, शेतकऱ्यांची मागणीमुळे ती मुदत सात दिवसांनी आपल्याला आता वाढवण्यात येत आहे. आणि ही सोयाबीनची खरेदी आपल्याला माहिती आहे की नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून ही किमान आधारभूत किंमत, म्हणजे आपण एम एस पी ज्याला म्हणतो, त्या निमित्ताने होत होती. महाराष्ट्रामध्ये जवळपास पाचशे एकसष्ट केंद्र आपण सुरू केलेत आणि अजून गरज भासल्यास अजूनही आपण सुरू करू शकतो. मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये ही सर्वात मोठी खरेदी जवळपास आत्तापर्यंत महाराष्ट्र सरकार माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली ही आत्तापर्यंतची पंच्याहत्तर वर्षामध्ये सर्वात मोठी खरेदी आहे. तीन लाख चौतीस हजार तीनशे एकतीस मेट्रिक टन ही सोयाबीन खरेदी झालेली आहे. जवळपास सहा लाख एकोणसत्तर सातशे पाच शेतकरी यांच्याकडनं ही खरेदी झालेली आहे आणि या खरेदीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार मोठा दिलासा मिळालेला आहे. ही मागच्या वर्षी म्हणजे आज यावेळेस आपण रेट चार हजार आठशे ब्याण्णव असा रेट देतोय. मागच्या वर्षापेक्षा दोनशे ब्याण्णव रुपये जास्तीचा ही किंमत आपण देतोय. आणि म्हणून शेतकऱ्यांची जी मागणी होती की आमच्या ज्या नोंदणीची तारीख आज शेवटची आहे, अजून बऱ्याच लोकांना नोंदणी करायची आहे, तर तिची सात दिवसांनी मुदत आपण वाढवतोय, जेणेकरून लोकांना आणि शेतकऱ्यांना फार मोठी सवलत मिळू शकते.